कुरुंदवाड शहरामधील आठवडी बाजार प्रश्न सुटला. नागरिक व शेतकरी, व्यापारी यांच्यातून उमटल्या समाधानकारक प्रतिक्रिया. कुरुंदवाड शहराच्या आठवडी बाजारामध्ये बसण्याच्या जागेवरून व्यापारी व शेतकरी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात पालिका प्रशासनास जबाबदार धरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पूर्ववत संस्थानकालीन पद्धतीनं आठवडी बाजार भरवण्यात यावा व शेतकरी व व्यापारी यांच्यात बसण्याच्या जागेचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा, अन्यथा येणाऱ्या पुढील काळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण छेडण्यात येईल, असा इशारा पालिका प्रशासनात देण्यात आला होता. कुरुंदवाड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांनी संपूर्ण प्रकरणाची दखल घेत संस्थानकालीन पद्धतीने जसा पूर्वी आठवडी बाजार भरत होता तसा संस्थानकालीन पद्धतीनं आठवडी बाजाराचा आराखडा तयार करून आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी गुरुवार रोजीचा आठवडी बाजार संस्थानकालीन पद्धतीने भरवल्याने शेतकरी व व्यापारी यांच्यातून समाधानकारक प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला यश आलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अविनाश गुदले, गोपाळ चव्हाण, सचिन होरा, व्यापारी, शेतकरी यांनी पूर्ववत संस्थानकालीन पद्धतीनं पालिका प्रशासनाने आठवडी बाजार भरवल्यामुळे पालिका प्रशासनाचे अभिनंदनपर उद्गार व्यक्त केले. INDIACHA AWAJ NEWSसाठी आलोक कडाळे.
बाजार भरवला आणि आज मार्केट कुरुंदवाड बाजारपेठेला पूर्ण एकदा पुन्हा एकदा बाजारपेठेत स्वरूप आलं. त्याबद्दल मी नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो आणि बाजारपेठेत पुन्हा हाच बाजार पुन्हा या पद्धतीनं नियोजनात्मक पद्धतीनं भरावा, सर्व शेतकऱ्यांना जागा मिळावी, स्थानिक व्यापाऱ्यांनीही सर्व शेतकऱ्यांना बसण्यासाठी जागा द्यावी ही मी त्यांना विनंती करतो. आणि हा 27 खेड्यातील हा कुरुंदवाडचं मार्केट पुन्हा एकदा असंच खुलावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. आनंद झाला. करोनाच्या काळानंतर जो संस्थानकालीन बाजार माळावर गेलेला होता तो आज पुनश्च संस्थानकालीन जागेमध्ये भरल्यामुळे फार आनंद झाला. लोकांची चांगली झाली. त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटना, पोलीस स्टेशन, नगर परिषदचे कर्मचारी वर्ग व तसेच अधिकारी वर्ग यांचे हार्दिक अभिनंदन.